माननीय उद्धव Thackeray आणि सन्माननीय राज Thackeray यांच्यामधला संवाद हा जबरदस्त आहे. त्याच्यामुळे कधी काय निर्णय घ्यायचे आणि कधी काय घोषणा करायची हे दोघे मिळून ठरवतील. राजकीय नेते असले तरी ते भाऊ आहेत. मावशींनी त्यांना सांगितलं, कोणता मावशींनी,
दसरा मेळाव्यात राज Thackeray आणि उद्धव Thackeray एकत्र येण्याची घोषणा, युती करण्याची घोषणा होऊ शकत आहे, कारण ते 3 तास एकत्र मीटिंग चर्चा करीत होते. तर त्यांच्या चर्चेला उत्तर चर्चेबद्दल संजय राऊत यांनी एक स्टेटमेंट दिलं आहे मीडिया संघ बोलताना. ते युती होईल की नाही होईल याचं पण त्यांनी सांगितलं आहे. तर आपण ते पाहू पूर्ण की राज Thackeray आणि उद्धव Thackeray हे दोन Thackeray बंधू एकत्र युती करतील की नाही करतील. चला मग आपण आता संजय राऊत यांचं हे स्टेटमेंट पाहू आणि पूर्ण तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.
माननीय उद्धव Thackeray आणि सन्माननीय राज Thackeray यांच्यामधला संवाद हा जबरदस्त आहे. त्याच्यामुळे कधी काय निर्णय घ्यायचे आणि कधी काय घोषणा करायची हे दोघे मिळून ठरवतील. राजकीय नेते असले तरी ते भाऊ आहेत. मावशींनी त्यांना सांगितलं, कोणता मावशींनी, की तुझ्याशी बोलता आलं नाही मला, नीट नीट तुला भेटता आलं नाही, तर तू पुन्हा ये मला भेटायला आणि लवकरात लवकर ये. त्याच्यामुळे काल परवा गणपती विसर्जन झाल्यावरती आज माननीय उद्धवजी शिवतीर्थावर गेले आणि त्यांनी कुंदा मावशींची भेट घेतली. खूप वेळ गप्पा मारत होते ते.
त्यांच्या मनात काय आहे हे समजून घेण्याची कुठलीही टेक्निक नाही, त्यामुळे आत्ता त्यांच्या भेटीबद्दल मला काही माहीत नाही. त्यांच्या मनात काय आहे हे समजून घेण्याची कुठलीही टेक्निक नाही, त्यामुळे आत्ता त्यांच्या भेटीबद्दल मला काही माहीत नाही.
आता राजकारणात त्यांच्या पटायला लागलं, एकत्र आले, त्याच्याबद्दल आमचा तिसऱ्यांचा बोलाचा काय अधिकार आहे याच्या मधात?
अहो, ज्या वेळेला दोन भाऊ एकत्र आले तेव्हा तयारी सुरू झाली. आता दिसतोय ना, अविनाश जाधव, राजन विचारे बरोबर आहे, अजून काय पाहिजे? तिथेच तयारी सुरू केव्हापासून सुरू झालेली आहे.
बेस्ट कामगार संघटनेची निवडणूक त्यांनी घडवली होती. त्यामुळे आता अशी जी हवा पसरवण्यात येते की दोघे भाऊ एकत्र आले तो कुछ तो भी होने वाला है आणि नंतर लक्षात आलं कुछ भी नहीं होता है. मला वाटतं की एकत्र यावं म्हणजे हा विषय पूर्णपणे समाप्त होईल.
सो दोघं भाऊ एकत्र आल्यावर महाराष्ट्रात याच्या पुढचं राजकारण कशा प्रकारे होईल हे विरोधकांना कळलेलंच आहे. तो आम्ही आमच्या तयारीला लागलेलो आहोत.
मात्र हायकमांड सोबतच्या चर्चेनंतरच पुढील निर्णय घेऊ असं काँग्रेसचे विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
की तुम्ही दोन भाऊ एकत्र येत आहेत त्याचा नक्की आम्हाला आनंद आहे. एकत्र येण्याच्या पूर्वी आम्हाला आमच्या स्थानिक नेते आहेत त्यांच्याबरोबर चर्चा करायची, त्याबरोबरच आम्हाला दिल्लीशी हायकमांडशी बोलावं लागेल.